दिशा सालियान संशयास्पद मृत्यू ही हकीकत आहे. तिच्या वडिलांना जर वाटत असेल की माझ्या मुलीची आत्महत्याने हत्या आहे आणि ते जर न्यायालयात जात असेल गेले तर राज्य सरकारने तर न्यायालयात सांगावंच लागणार.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. जालना जिल्ह्यात बांगलादेशींना देण्यात आलेल्या 8551 जन्म प्रमाणपत्रांपैकी 3595 जन्म प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्याची माहिती भाजप नेते kirit somaiya यांनी दिली आहे. kirit somaiya यांनी आज जालन्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेऊन चर्चा केली. जिल्ह्यात अंबड, भोकरदन, जालना आणि परतूर तालुक्यातून बांगलादेशींना प्रमाणपत्र देण्यासाठी अर्ज आले आहेत. त्यातील 3595 अर्ज रद्द करण्यात आले, तर उर्वरित अर्जांपैकी 70% अर्ज रद्द होतील असंही kirit somaiya यांनी म्हटले. त्याचबरोबर आतापर्यंत 24 ठिकाणी FIR दाखल झाले असून अकोल्यात 53 लोकांना अटक करण्यात आली आहे, तर मालेगावात 38 जण फरार आहेत. दरम्यान दिशा सालियान मृत्यू प्रकरणी वडिलांचं समाधान होईपर्यंत तपास झाला पाहिजे याचा निर्णय न्यायालयाने करायला हवा. वडिलांचा संशय आहे की आत्महत्या नसून ती हत्या आहे, याचा तपासावर न्यायालयाने निर्णय घ्यावा, शासन तपास करायला तयार आहे असं सोमय्या यांनी म्हटले आहे. त्यासोबतच नागपूरमध्ये घडलेल्या हिंसाचाराचा bangladesh आणि मालेगाव कनेक्शन असल्याचेही सोमय्या यांनी म्हटले आहे.
तो bangladeshi किंवा अपात्र लोकांना बनावटी कागदपत्राच्या आधारावर जन्म प्रमाणपत्र देण्यात आलं आहे. जालना जिल्ह्यात पण मोठा घोटाळा झालेला आहे. जालना जिल्ह्यात एकंदर 8591 जन्म प्रमाणपत्र तहसीलदार कार्यालयातून देण्यात आले. त्यातनं 3595 जन्म प्रमाणपत्र रद्द करण्याचा निर्णय आज जिल्हाधिकाऱ्यांनी केला. ह्या आदेशावर तहसीलदारला अधिकार होता सही करण्याचा, जबाबदारी होती. त्याच्यापेक्षा खालच्या अधिकाऱ्याने म्हणजे नायब तहसीलदाराने हे प्रमाणपत्र दिले आहेत. राज्य सरकारने आदेश दिले आहेत आणि त्यामुळे 8591 45% म्हणजे 3595 जन्म प्रमाणपत्र रद्द करण्याची घोषणा. आता हे आदेश महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायतला दिला जाणार. अंबडमध्ये एकंदर 1787 अर्ज आले, त्यातनं 10 फेटाळण्यात आले आणि 1760 लोकांना प्रमाणपत्र दिलं गेलं, ते सगळे रद्द झाले. दुसरी गोष्ट ही पण आहे की एकंदर जे 8591 देण्यात आलं ते अर्धे रद्द झाले, जे उरलेले 4000च्या आसपास आहे त्यात सुमारे माझ्या माहितीप्रमाणे 1000हून जास्त अर्ज अपात्र लोकांना प्रमाणपत्र दिले गेले, काहीच डॉक्युमेंट दिलेले नाही. मला असं वाटतं की 8-10 दिवसात <clears throat> याची चौकशी पूर्ण होईल आणि या सगळ्या जालना, भोकरदन, अंबड आणि परतूर या चारही ठिकाणी मला विश्वास आहे की FIR गुन्हा दाखल केला जाणार, शेकडो लोकांवर कारवाई होणार. त्याच्या संबंधात डिपार्टमेंटनी इन्क्वायरी करावी लागणार आहे. पण माझं पहिलं जे लक्ष आहे की जे अपात्र लोक आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे bangladeshi आहे, कारण की हा जो कायदा आहे तो आजच्या नाही, 69 पासून आहे. अधिकार तहसीलदारांना फक्त गेल्या वर्षी मिळाले, तर अर्ध आले त्यात 98% मुस्लिम आहेत आणि हे मुस्लिम bangladeshi ते संबंधित आहेत. मग मुद्दा तर हे पहिली झाला की 8500 दिले गेले, त्यातला सुमारे 3600 आता रद्दच झाले, म्हणजे होत आहे, निर्णय झाला आहे. उरलेले जे 4500 आहे, निश्चितपणे मी आपल्याला सांगू शकतो त्यातना 70% अर्ज रद्द होणार आणि त्यात हजारच्या वर फसवे कागदपत्र, खोटे एफिडेव्हिट किंवा बनावटी डॉक्युमेंटवाले. माझ्या दृष्टीने असं आहे की हो, हे bangladeshi रोहिंग्या आहेत, पण शासकीय दृष्टीने हे अपात्र लोक. मी म्हणालो मंजूर आहे ना, अपात्र आहे ना. अपात्रता अर्थ काय की या व्यक्तीकडे त्याचा हिंदुस्थानात जन्म झाला याचा कागद नाही आहे, मग तो bangladeshi आहे, रोहिंग्या आहे, अफगाणी आहे की पाकिस्तानी आहे, त्याने मला फरक पडत नाही. आपण तसं बघायला गेलो तो गेल्या 3 महिन्यापासून हा विषय मी हातात घेतल्यानंतर 2 SIT झाल्या. दुसरी गोष्ट, आतापर्यंत सुमारे 24 ठिकाणी FIR दाखल झालेले आहे, 24. फक्त तुम्हाला अकोलाचं सांगू तर अकोल्यात 53 लोकांना अटक झाली आहे, मालेगावमध्ये 38 लोकांचे अटक किंवा फरार आहे. प्रगती झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः मंत्रालयात लक्ष घालतात, जमिनीवर मी आहे, मंत्रालयात CM आहे. हे पहा, मी एक गोष्ट फार स्पष्ट करतो, दिशा सालियान संशयास्पद मृत्यू ही हकीकत आहे. तिच्या वडिलांना जर वाटत असेल की माझ्या मुलीची आत्महत्याने हत्या आहे आणि ते जर न्यायालयात जात असेल, गेले आहेत, तर राज्य सरकारने तर न्यायालयात सांगावंच लागणार किंवा न्यायालयाने ऑर्डर द्यावं, आम्ही याची तपास करायला तयार आहोत. न्यायालयाने ठरवायचं आहे की त्याचा तपास महाराष्ट्र पोलीसने करायचा की CBIने करायचा. वडिलांकडे जर अतिरिक्त अधिक माहिती आली आणि त्याच्या आधारावर चौकशी तर झालीच पाहिजे. आता त्यात आदित्य ठाकरे आहे की आदित्य ठाकरेंना वाचवण्याचा प्रयत्न करणारे त्यांचे वडील आहे, तो तपास न्यायालय करणार. पण मुद्दा तथ्य, कागद एवढंच बोलतोय की वडिलांना वाटतंय हत्या झाली आहे, हत्या कोणावर संशय आहेत त्यांच्या वडिलांनी सांगितलंय आणि न्यायालयाने ठरवावं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची भूमिका आहे की कुठल्याही वडिलांना वाटत असेल तर शासन पुनर्चौकशी करायला तयार आहे.
काय वाटतं?
ते SIT असो, CBI असो की न्यायालय त्यांनी मॉनिटरिंग करावं, पण वडिलांना समाधान होईपर्यंत तपास झाला पाहिजे. वडिलांनी सांगितलं आदित्य ठाकरे आहे की नाही माहीत नाही, पण वडील म्हणतात की आदित्य ठाकरेंना वाचवायचं काम त्याच्या वडिलांनी केलं. मग त्याचं उत्तर तर जो तपास करणारा अधिकारी आहे त्यांनी उद्धव ठाकरेकडे मागावं लागलं.